काल परवा पाच पाच कार्यक्रम केले, एका दिवशी पाच हळदी कुंकाचे कार्यक्रम आशाताईंच्या माध्यमातून केले. पण आज आज आशाताईंना सकाळ धरून सांगत होत्या, आज आरवीचा कार्यक्रम, कुठला कार्यक्रम घेऊ नका. तुमच्यासारख्या महिलांना जर कधी या ठिकाणी येण्याचा योग आला तर निश्चितपणे आपल्या आशाताई बुचके एखाद्या मतदारसंघाच्या बाहेरचं गाव दत्तक घेऊन कशा सुधारणा करतात हे खरं म्हटलं तर पाहण्यासारखं आहे. आमच्या निरगुड गावची वाडी लोखंडे म्हणा आणि ठाकरवाडी, तिथलं ताईंनी उदाहरण सांगितलं. चाळीस वर्ष त्या गावात जायला त्या महिलांना रस्ता नव्हता, तो रस्ता आशाताईंच्या माध्यमातून एका झटक्यात पूर्ण केला. म्हणून त्या महिलांनी असं उत्तर दिलं, आम्ही कुणाचंही घेऊ पण ताईशिवाय आम्हाला पर्याय नाही, ताईलाच त्या महिला मतदान करणार. आरवी पिंपळगाव, आरवी आणि खानगाव हे तुम्हाला सगळ्या मतदारसंघात एक नंबरचं राहणार आहे. कारण खानगाव सुद्धा तुमचं माहेर आहे ना, त्यांनी दत्तक घेतलं म्हणजे आमचं गाव आलंच ना, मग तुमचं ते माहेर आहे. निश्चितपणे नाना दोन्ही माहेरची या ठिकाणी आपण स्पर्धा लावूया. निश्चितपणे दोन्ही माहेर, तिकडचं टोक आणि इकडचं, निश्चितपणे ताई तुमच्या पाठीमागे निश्चित राहणार आहे. आशाताईंचा सकाळपासून जर खरं म्हटलं तर आशाताई आम्हाला म्हणायचं आज आरवीचा कार्यक्रम आहे. काल ताई काल परवा पाच पाच कार्यक्रम केले, एका दिवशी पाच हळदी कुंकाचे कार्यक्रम आशाताईंच्या माध्यमातून केले. पण आज आज आशाताईंना सकाळ धरून सांगत होत्या, आज आरवीचा कार्यक्रम, कुठला कार्यक्रम घेऊ नका. अहो ताई, या ठिकाणी जरी तुमचं माहेर असलं तरी पण आज तुम्ही फक्त आरवी फक्त आरवी सकाळ धरून एकच कार्यक्रम घ्यायचा, कारण माझ्या आरवीत वेळ दिला पाहिजे. कारण प्रत्येक महिलेला प्रत्येक भगिनीला ही आपल्या माहेरची ओढ असती, ती निश्चितपणे आज मला या ठिकाणी सकाळ धरून जाणवलेली आहे. परंतु आशाताईंच्या बद्दल सांगायला माझ्यासारख्यानी काय तुम्हाला सांगावं, खरं म्हणलं तर तुमचं आणि आशाताईचं एक रक्ताचं नातं आहे. पण निश्चितप्रमाणे मी सांगतो, या ठिकाणी हे आरवी पिंपळगाव ताईंचं माहेर आहे. त्याच पद्धतीनं खरं जर म्हटलं तर आमच्या परिसरामध्ये खानगाव पासून आपला मतदारसंघ सुरू होतो आणि खानगाव हे गाव आशाताई बुचके यांनी दत्तक घेतलं. दत्तक घेतल्यानंतर त्या गावामध्ये असलेली एकी आणि ताईवर असलेले प्रेम निश्चितपणे विकास कामाच्या माध्यमातून या ठिकाणी आशाताईंना पाहण्यासारखं गाव, तुमच्यासारख्या महिलांना जर कधी या ठिकाणी येण्याचा योग आला तर निश्चितपणे आपल्या आशाताई बुचके एखाद्या मतदारसंघाच्या बाहेरचं गाव दत्तक घेऊन कशा सुधारणा करतात हे खरं म्हटलं तर पाहण्यासारखं आहे. या ठिकाणी मायाताई, तुम्हाला सांगतो, मायाताईच्या मायाताई ह्या महिलांना एकदा तुम्ही घेऊन या आणि तुम्हाला निश्चित सांगतो कधी यायचं तिकडं. या ठिकाणी ज्या वेळेला पाऊस चालतो, आपल्याकडे काहीच कामं नसतात, त्यावेळेला आपल्याला दारेघाट नाणेघाट ज्या वेळेला पाहायचा असतो त्यावेळेला तुम्ही निश्चितपणे सगळ्या महिला गाड्या भरून या, आमचंही गाव पहा आणि आपण नाणेघाट दारेघाट सुद्धा पाहायला जाऊ. आणि येताना तुम्हाला सांगतो सगळ्यांची मायाताई जेवणाची पण व्यवस्था होईल, कारण आशाताईंचं दत्तक आहे, जरी इकडं माहेर असलं तरी तिकडं दत्तक आहे, तिकडे काही कमी नाही, आमच्यासारखे आपली सगळी व्यवस्था करतील. परंतु आशाताईंचा विकास हा निश्चित घेण्याजोगा आहे.
आमच्या गावामध्ये अनेक लोक, आता ज्योतिताई बोलून गेल्या, बोलता बोलता सांगितलं का मग कोणाला पन्नास हजार एकर, ते आमच्या निरगुड गावची वाडी लोखंडे म्हणा आणि ठाकरवाडी, तिथलं ताईंनी उदाहरण सांगितलं. चाळीस वर्ष त्या गावात जायला त्या महिलांना रस्ता नव्हता, तो रस्ता आशाताईंच्या माध्यमातून एका झटक्यात पूर्ण केला. म्हणून त्या महिलांनी असं उत्तर दिलं, आम्ही कुणाचंही घेऊ पण ताईशिवाय आम्हाला पर्याय नाही, ताईलाच त्या महिला मतदान करणार. आर्वी पिंपळगाव, आर्वी आणि खानगाव हे तुम्हाला सगळ्या मतदारसंघात एक नंबरचं राहणार आहे. कारण खानगाव सुद्धा तुमचं माहेर आहे ना, त्यांनी दत्तक घेतलं म्हणजे आमचं गाव आलंच ना, मग तुमचं ते माहेर आहे. निश्चितपणे नाना दोन्ही माहेरची या ठिकाणी आपण स्पर्धा लावूया. निश्चितपणे दोन्ही माहेर, तिकडचं टोक आणि इकडचं, निश्चितपणे ताई तुमच्या पाठीमागे निश्चित राहणार आहे. परंतु आता महिलांना वेळ झाल्यामुळे मी बाकी सविस्तर गोष्टी सांगत नाही. या ठिकाणी माझ्यानंतर ज्यांना ताईंना बोलायचं, अनेक नेत्यांना बोलायचंय, तरी मी या ठिकाणी निश्चितपणे तुम्ही सर्व महिला या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि हे तुमचं प्रेम हे सात तारखेपर्यंत राहू द्या. सात तारखेला मतदान जाताना विसरू नका, कमळाचं चिन्ह आहे. या ठिकाणी मला इतक्या महिला दिसतात ताई, एवढ्या महिलांचं जरी मतदान झालं तर आर्वीमध्ये तुम्हाला सांगतो साठ टक्के या महिला आहेत. आता पुरुष किती येतील काही माहित नाही, परंतु महिलांचं जरी मतदान झालं तर आपल्याला साठ टक्के मतदान होणार आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती करतो का ताईचं चिन्ह आहे कमळ, त्याचप्रमाणे आपल्या संजीव भाऊचं चिन्ह आहे कमळ, तर दोन्ही उमेदवारांना आपण या ठिकाणी निश्चितपणे जास्तीचं मतदान देणार आहात आणि माझ्या गावची बरोबरी करणार असं मला तुमच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर वाटतंय. त्यामुळे निश्चितपणे तुमच्या चेहऱ्यावरचं तेच निश्चित सांगते आणि ते आपल्याला नऊ तारखेचा गुलाल ताई आर्वी पासून तर खानगाव पर्यंत घेऊन जायचे आणि त्यामध्ये तुम्ही निश्चितपणे तुमचं मोलाचं योगदान असेल, त्याबद्दल आपलं धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.